बघ कसा खोडील बघितलं का? आहे का काय गरज आहे का? आणि हा गरीब आहे का? हा गरीब आहे. तो कुठून उडी मारली आणि कुठं चाललंय तो. याची मजा बघतोय मी, दोन दिवस झालं. ब्राउनी आणि शंभू चोक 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 चोक.
किती वाजले?
काय दादागिरी करते आणि काय करते, त्या पोराला काय मारते. अरे बाबड्या, ऐ नाही का, कशाला मारतो त्या शंभूला? काय आकड्या मारतोय, काय आकडे आय टीत चालतंय बघ ना ते, किती आय टीत बघ ना, त्याचे नाटकं बघ की, एकदम तोऱ्यात, जसं काय म- मालकच आहे तो. बरे, घरचा मालक आहे काय तू? हा ए हिरो बब्या, तू मालक आहे घरचा? हा हा म्हणते अजून. गप्प बसायचंच नाही, कुणा ह्याला नाही त्याला, त्याला नाही ह्याला खोड्या करीत राहायचं. मी ह्याचं बघतो, मी माझ्या काय करतोय मला बघू दे. त्यांनी ब्रावणीला हाणलंय, ब्रावणीला हाणलंय म्हणून हा शहाणा त्याला हाणतोय, बघितलं का? बायकोची एवढीच किव येती. हा अरे पोरगच आहे ना तुझं ते. काय दादागिरी करते आणि काय नाटकं करते. ए का हाणतो त्याला? का का मारतोय? हा शहाणा बनतो का लय? अरे शहाणा आहेस तू काय? हां चल इकडे चल, चल चल इकडे चल, जाऊ दे. तो मोठा झाला ना थोडा, बरं का शंभू, तो मोठा झाला का नाही थोड्या दिवसांनी अजून मोठा झाला की हाणायचं त्याला, काय होत नाही. तोच तुला हाणतंय म्हणलं, तुला हाणायला काय प्रॉब्लेम नाही त्याला. बिचारा गरीब आहे ती, है ना शंभू? बाळ असते हे लहान लेकरू, छोटं आणते. तुला दोनदा हाणलं, कुठे गेला? हां चल आपलं, चल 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 घरात चल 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 आपलं काही नाही, मी आहे ना. तू फणकवायचं चांगला, तू घाबरतोस आणि काय हाणायचं त्याला माघारी. हं? हाणायचं त्याला, काय होत त्याला? तो चालूच असतं खेळात हाणायचं. जर दोन चार वेळा टप्पललाच का नाही त्याला चांगला, तुझं नाही नाद लागणार परत. ए तुला त्याने चेष्टा मस्करी केलेली कळत नाही काय शंभूने? अरे लगेच धावून येतो. मग अशी ही मागं पळत होती त्याच्या, शंभू त्याच्या मागं पळत होता ह्याच्या, म्हणजे चाललं होतं यांचं खेळ आहे दोघीचं, शंभूचं आणि त्याचं ब्राउनीचं. भाऊने बघितलं असन, कुठं गेला? ए शंभू चल आपलं घरात चल बाळा, ह्याच्या नको नाद लागू. हा शान आहे ना लयच क्यू, मला ना खरंच याची ना लय क्यू येते. चल चल, हुशार असतो माझं पोरगं. गरीब असतं रे, गरीब आहे म्हणून ते ना मागं लागते.